मंडळी, तेलकट न होता तोंडात टाकताच विरघळणारे लेयर्सवाले शंकरपाळ्या आज आपण पाहणार आहोत. एकदम चवीला अप्रतिम. अशा टम्म फुगले आहेत, लागतात पण चवीला खूप छान. हे बघा, सहज तुटत आहेत, खुसखुशीत एकदम. या प्रकारे एकदा नक्की करून पहा. अजून एक तुम्हाला दाखवते, बघू शकता तुम्ही. नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्व? तर आज आपण मस्त अशी रेसिपी पाहणार आहोत, खुसखुशीत शंकरपाळ्या आणि मस्त चवीला तर अप्रतिम, तेलकट न होता. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कढईमध्ये एक बाउल असं तूप घेतलेलं आहे. त्यानंतर एक बाउल, जरासं मोठं बाउल इथे साखर घेतलेली आहे. त्यानंतर तेवढंच बाउल इथे दूध घेतलेलं आहे. आता हे विरघळेपर्यंत आपण 2 ते 3 मिनिटं लो फ्लेमवर ठेवून देऊया. फक्त आपल्याला साखर विरघळेपर्यंत हे ठेवायचं आहे, जास्त वेळ गॅसवर ठेवायचं नाही आहे. गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे. इथे साखर विरघळलेली आहे, आपण गॅस बंद करूया आणि हे थंड करत ठेवूया 15 ते 20 मिनिटं. परातीमध्ये घेऊया म्हणजे हे लवकर थंड होईल. आता हे सर्व इथे थंड झालेलं आहे. आता आपण यामध्ये मैदा ॲड करूया. इथे प्रथम एक वाटी घेते आहे इथे एक बाउल, त्यानंतर परत घेणार आहे. अर्धा किलोच्या आसपास आपल्याला मैदा लागणार आहे. हे दुसरं बाउल, हे तिसरं. इथे टोटल 4 बाउल मी इथे मैदा घेतलेला आहे. शंकरपाळ्या थोड्याशा खुसखुशीत होण्यासाठी इथे थोडंसं पाव कप फक्त एकदम बारीक रवा घेतलेला आहे. आता यामध्ये आपण फक्त जरासं चिमूटभर मीठ घेतलेलं आहे आणि 1 चमचा वेलची पावडर. आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. मैदा आपल्याला अजून लागेल तर आपण घेऊ शकतो. अजून यामध्ये 1 बाउल मैदा घेऊया, म्हणजे टोटल एवढे 5 बाउल मला मैदा इथे लागलेला आहे. मस्त मीडियम असा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही करायचा आहे. बघू शकता तुम्ही इथे. आता 10 मिनिटं आपण झाकण लावून ठेवूया.
मंडळी, इथे 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण शंकरपाळ्या तयार करायला घेऊया. हे पीठ तुम्हाला अजून गोड हवं असेल तर यामध्ये 1 ते 2 चमचे पिठी साखर ॲड करू शकता. आता आपण हे 2 मिनिटं अजून मळून घेऊया. एवढं असं घट्ट पाहिजे आपल्याला पीठ. आता याचे गोळे करून घेऊया आणि शंकरपाळ्या लाटून घेऊया. एवढा वेळ लाटून झाल्यानंतर आपल्याला फोल्ड करायचे आहेत, म्हणजे याचे लेयर्स खूप छान येणार. आता हे कट केलेले आहे ते वेगवेगळे करून घेऊया आपण. या पद्धतीने शंकरपाळ्या करा, खूप छान लेयर्स खूप छान येतात, लागतात पण चवीला खूप छान. एवढंच मेजरमेंट घ्या, एवढं आपल्याला जाड ठेवायचे आहे शंकरपाळ्या, हे बघा म्हणजे टम असे फुगतात. आता आपण हे तळायला घेऊया. 2 ते 3 मिनिटं असंच ठेवून द्यायचं आहे, नंतर आपल्याला हलवायचे आहेत कारण ते तुटतील. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, म्हणजे आतून बाहेरून चांगले भाजले जातील. 2 मिनिटांनी आपण हलवून घेऊया वर वर खाली करून. छान असे तळले गेलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया.
अजिबात तेल राहिलेले नाही आहे. बघू शकता तुम्ही, मस्त टम कसे फुगले आहेत. मस्त अशा शंकरपाळ्या तयार करून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता, अशा टम्म फुगले आहेत, लागतात पण चवीला खूप छान. हे बघा, सहज तुटत आहेत, खुसखुशीत एकदम. या प्रकारे एकदा नक्की करून पहा. अजून एक तुम्हाला दाखवते, बघू शकता तुम्ही.
मंडळी, या शंकरपाळ्या तुम्हाला नक्कीच आवडणार. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.